अ, नमस्कार. आपण सतरा जुलैसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा पंचवीस हजार दोनशेचा निफ्टीमध्ये एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या पंचवीस हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, पंचवीस हजार दोनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट बरोबर सपोर्टवरच बंद झालेलं आहे, त्यामुळे उद्या ही लेवल क्रॉस करणं खूप गरजेचं आहे. वरती ओपन झाल्यास अपसाईड जाऊ शकता आणि खाली ओपन झाल्यास तुम्ही डाऊन साईड जाऊ शकता. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये लेवल आहे सत्तावन्न हजार शंभरचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या सत्तावन्न हजार शंभरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, सत्तावन्न हजार शंभरच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. हा सुद्धा बँक निफ्टी आपल्या सपोर्टवरच बंद झालेला आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये लेवल आहे उद्या सतरा जुलैसाठी ब्याऐंशी हजार सहाशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या ब्याऐंशी हजार सहाशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ब्याऐंशी हजार सहाशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट बरोबर सपोर्टच्या सपोर्टवरच बंद झालेलं आहे, त्यामुळे उद्याची लेवल खूप महत्त्वाची आहे. ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायची आहे. आज आपण स्टॉक ऑप्शनमध्ये दोन पतंजलीचा एक कॉल दिला होता. सदतीस रुपये पाच पैशापर्यंत ही लेवल आली होती आपली आणि तो एकशे अठ्ठावन्न रुपये सत्तर पैशापर्यंत गेला आहे. डबलचं टार्गेट होतं याच्यामध्ये, सदतीसच्या डबल, आणि इन्व्हेस्टमेंट होती अकरा हजार एकशे पंधरा रुपये, एवढंच टार्गेट होतं आणि प्रॉफिट दिसतं या परफॉर्मन्सप्रमाणे छत्तीस हजार चारशे पंच्याण्णव रुपये फक्त अकरा हजार एकशे पंधरा रुपये. तर हे जर रिटर्न्स जर बघितलं तर तीनशे अठ्ठावीस टक्के रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळालेले आहेत पतंजलीमध्ये. त्यानंतर पी पी एल फार्मामध्ये आपण चार रुपये तीस पैशाला लेवल आली होती आणि आठ रुपये ऐंशी पैशापर्यंत गेलेला आहे. तो डबलचं टार्गेट आपलं दहा हजार सातशे पन्नास हे झालेलं आहे आणि प्रॉफिट हंड्रेड पर्सेंट याच्यामध्ये मिळालेलं आहे. त्यानंतर उद्याचे स्टॉक, उद्यासाठी आपल्याला दोन स्टॉक आहेत. प्लॅटिन हा स्टॉक आहे, ती लेवल आहे दोनशे त्र्याण्णव रुपये पंचवीस पैसे बाय करायचा आहे आणि स्टॉप लॉस दोनशे शहाऐंशी रुपये, टार्गेट आहे तीनशे सात रुपये नव्वद पैसे. एक डिस्क्लेमर आहे जे ह्या स्टॉक संदर्भात आहे, जे आपण हे फक्त स्टडी पर्पजसाठीच स्टॉक दररोज देतोय आपण आणि फक्त स्टडीसाठीच ह्याचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर आधार एच एफ सीमध्ये उद्यासाठी स्टडीसाठी लेवल आहे. आधार एच एफ सीमध्ये पाचशे नऊ रुपये पन्नास पैशाला बाय करायचा आहे. स्टॉप लॉस आहे पाचशे रुपये आणि टार्गेट आहे पाचशे पस्तीस रुपये. पाच पर्सेंटचं टार्गेट आहे आणि हे टार्गेट होते ना, हे सगळं आपण जे काही स्विंगचे स्टॉक काढत असतो हे सगळं आपण आपल्या बॅचमध्ये शिकत असतो आणि आपली बॅच उद्यापासून चालू होते सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अठरा दिवसाचा कोर्स आहे आणि दहाव्या दिवसापासून आपण प्रॅक्टिस करून घेत असतो स्टुडंटला आणि इंडिपेंडंट होण्यासाठी आपण अधिक प्रयत्न करत असतो आणि नक्कीच आपण इंडिपेंडंट होण्यासाठी जर पाहिजे असेल तर आपला क्लास जॉईन करू शकता. बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर इन्क्वायरी करा. आपलं चॅनेल जर आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज व्हिडिओ पाहता येईल आणि त्यामध्ये स्टडीसाठी दिलेलं स्टॉक पाहता येतील. धन्यवाद.